सर्व मतदारसंघाचं लक्ष लागून असलेल्या विधानसभा निवडणुकीचा निकाल आज लागला असून महायुतीचे विद्यमान आमदार प्रताप अडसड यांचा पुन्हा एकदा विजय झाला असून त्यांनी त्यांची परंपरागत प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीचे माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांचा 15,000वर मतांनी पराभव केला. यावेळी मतदारसंघातून आलेल्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. आज सकाळी येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्था इथं सकाळी 8 वाजता मतमोजणीला प्रत्यक्ष सुरुवात झाली. तेव्हा पहिल्या फेरीपासूनच आघाडी प्रताप अडसड यांनी मिळवली. त्यानंतर प्रत्येक फेरीत आघाडी वाढत जाऊन अखेरच्या फेरीत त्यांना 27व्या फेरी अखेर ईव्हीएम मतमोजणी 15,950 मतांची आघाडी मिळाली. या मतांमध्ये पोस्टल मत येणं बाकी होतं, मात्र प्रताप अडसड यांचा विजय निश्चित झाला. मतदानानंतर मागील 2 दिवस दोन्ही पक्षांकडील कार्यकर्त्यांचा अंदाज बांधणं सुरू होतं. टक्कर काट्याची व तिहेरी होईल असा सूर असताना प्रत्यक्षात पहिल्याच फेरीपासून प्रताप अडसड यांना मिळालेल्या आघाडीनं 10व्या फेरी अखेरीस विजयाचं चित्र स्पष्ट झालं होतं. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार यांचा फारसा प्रभाव मतदारसंघात यावेळी पाहायला मिळाला नसल्याची चर्चा मतमोजणी ठिकाणी पाहायला मिळाली. 10,000च्या जवळपास त्यांना समाधान मानावं लागलं. एकंदरीत लाडकी बहीण आणि हिंदुत्व या दोन मुद्द्यांचा प्रभाव असल्याचं मत अनेकांनी व्यक्त केलंय. यावेळी कार्यकर्त्यांनी मतमोजणी स्थळाच्या बाहेर फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष केला व यानंतर चांदूर रेल्वे शहरातून विजयी रॅली सुद्धा काढण्यात आली. यावेळी 4 जेसीबीना गुलाल व फुलांची उधळण करण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.